शेतकरी संघटना सकाळी दहा वाजता येऊन का थांबलेली आहे? तर इथं पूजा सचिन खबाले आणि सचिन खबाले या दोघांनी कुठल्या फायनान्सचं कर्ज घेतलंय म्हणतात, पण आम्ही जर हे सगळं तपासलं तर मला तर हे सगळं बोगस शंभर टक्के दिसतंय. कारण दुकानाला कर्ज घेत असताना ते दुकानाचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट द्यावा लागतो की मला एवढ्या एवढ्या किमतीचा माल खरेदी करायचा आहे, दुकान माझ्याकडे भाड्याचं आहे किंवा लोकांचं आहे, ती एक संमतीपत्र जोडलं, तुम्हाला माल खरेदी करायला बँक कर्ज देते. पण माल खरेदी करत असताना डायरेक्ट मालकाच्या नावावर पैसे देता येत नाही. जिथून माल खरेदी केलाय मॅन्युफॅक्चरिंगचा किंवा एखाद्या डीलरचा किंवा एखाद्या एजंटचा, मग त्याचा जेवढा तुम्ही माल खरेदी करणार तो बिल देणार डायरेक्ट बँकेला, आणि बँकेने डीडी त्या कंपनीला द्यायचा आहे ज्यांनी हे माल खरेदी केला असेल त्यांचा. तर याच्यात तसा काही व्यवहार झालेला नाही, सरळ सरळ ही बोगस यांच्या नावावर कर्ज टाकले असा आमचा आजचा आरोप आहे. नंबर दोन ला यांचाच एक वसुली अधिकारी चर्चा करतो यांच्या बरोबर की फुकट नाही, जप्ती आणण्यासाठी फार मोठा त्रास असतो. मग काय त्रास असतो तर तहसीलदारला ह्याच्यातले एक लाख रुपये द्यावे लागतात आम्हाला, ऑन रेकॉर्ड आहे. आणि तुम्हाला कुणाला लागलं तर त्याच्यातला व्हिडिओ आम्ही दिलेला बी आहे. जे घरावर जप्त्या घालायच्या हे बी अधिकाऱ्यांनी बंद केलं पाहिजे. ग्रामीण भागात आम्ही काम करत असताना कुठल्याही शेतकऱ्यांनी शेतमजुरांनी का कर्ज भरू नये, तर माझ्या हातात एक कागद आहे. एकोणीसशे बावन्न ला या देशामध्ये कायदा मंडळ स्थापन झालं पहिल्या जोट इंग्रज गेल्यानंतर. पंचावन्न ला एक कायदा झाला एसेन्शियल कमोडिटी ऍक्ट, म्हणजे सर्व शेतीमाल आवश्यक कायद्यात टाकले. आणि त्याच्यामुळे शेतीमाल एवढ्या दबावात ठेवला की राज्य सरकार आमचा जर इकडून खर्च काढून देतं, भाताचा काढला तेवीसशे पंचेचाळीस बारा तेराला, केंद्राने पाठवला बाराशे रुपये, असे चोवीस पिक सरकारी मध्ये आहेत. आणि म्हणून आमच्यावर कर्ज होते. ज्याचं खरं असणारं कर्ज का थकतंय तर ह्या शेतीमालाच्या उत्पादन खर्चामध्ये पन्नास टक्के आम्हाला भाव कमी मिळतात. आणि मग ही वर्षाची लूट आहे आमची महाराष्ट्राची पन्नास हजार कोटी. दहा वर्षाची किती झाली? पाच लाख कोटी. ही लूट आहे. मग ही फरकाचे पैसे द्यावं. आम्ही आता ते तहसीलदारची वाट बघत होतो, सरकारी प्रतिनिधी येणार आहे. आज कुठे माझं तू नाही ना इकडे बघतो की पुन्हाच काम आहे गळ्यात घालायचं. होय हो. कारण कायद्यानं सांगून जर संपलं की मग मी आसाडाने ठक ठणकावतो, मग कुणी असू, कारण आता आम्ही मरणार नाही मारणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने भाव काढलेला हा तक्ता तुम्हाला पण मी द्यायला तयार आहे, कुठल्या अधिकाऱ्याला तयार आहे. आमची दहा वर्षाची लूट आहे पाच लाख कोटी. आता ते सरकारी अधिकाऱ्याची मी वाट बघत होतो किंवा तुम्ही आलाय खरं वसुलीला, पण चला आमची वसुली गावचा निर्णय गावाच्या वट्या होतो, चावडीवर होतो. आणि आमचे हे दहा वर्षाचे पाच लाख कोटी तुम्ही देणार असेल तर बरं होईल.
तुम्ही आलाय सरकारी प्रतिनिधी म्हणून इथं, पण ती काय अजून आले ना. मी सकाळी दहा वाजल्यापासून बसलोय. म्हणजे सरकारी प्रतिनिधींना आमचा विचार नाही की तुमच्या सरकारला पहिलं कायद्यानं वागायला शिकवा. मग कोण सरकार आहे? तर नेहरू पासून ते आता मोदी पर्यंत आहे. सर्व शेतीमालाचे भाव द्यायचे नाहीत. आज एक्क्याण्णव ला गॅट करार स्वीकारला, त्यावेळेस पंतप्रधान नरसिंहराव होते, जागतिक करारावर सही केली. आजही आमचा कांदा जीवनावश्यक मध्ये बंदी आहे, निर्यात बंदी, बटाटा निर्यात बंदीत आहे, साखर जीवनावश्यक मध्ये आहे. अरे मग सांगायचं, साखर कारखान्यामध्ये आमची साखर पडती एका टनाला दीडशे किलो आणि कारखानदार धावतात पंच्याऐंशी किलो. कागदे सरकारी आकडेवारी आहेत आमच्यापाशी. आसूड घेतो खांद्यावर म्हणजे आम्ही येड लागलेलं नाही. तिथं लूट आहे. ग्रामीण भागात कुठेतरी म्हशीचा गुराचा धंदा करावा. सरकारी अधिकारी प्रत्येक जिल्ह्याला एक दूध विकास अधिकारी ठेवलेला आहे. आपल्याला निलंगेकर मुख्यमंत्री असताना ऊस दरासाठी एक निलंगेकर समिती नेमली होती. त्या समितीनुसार प्रत्येक जिल्ह्याला एक दूध विकास अधिकारी बसवलेला आहे. त्यांनी म्हशीच्या दुधामध्ये पंच्याण्णव रुपये पस्तीस पैसे आजचा उत्पादन खर्च काढलेला आहे. आणि सरकार म्हणते त्याच्यावर पन्नास टक्के नफा दिला पाहिजे. म्हणजे म्हशीच्या दुधाला आज एकशे दहा रुपये गावात भाव मिळाला पाहिजे, तेव्हा हे सरकारचं डोकं ठिकाण्यावर असं सगळ्यांनी समजायचं. गाईचे दूध मग जर्सीच तीन पाचला सरकारने काढलेला आकडा आहे बासष्ट रुपये अठ्ठावीस पैसे, त्याच्यावर पंधरा टक्के नफा. म्हणजे गाईच्या दुधाला भाव मिळायला पाहिजे पंच्याहत्तर टक्के रुपये, पंधरा टक्के धरले. स्वामीनाथन म्हणतात पन्नास टक्के नफा दिला पाहिजे. बासष्ट वर पन्नास टक्के नफा म्हणजे जाईल ब्याण्णव पंच्याण्णव रुपयावर. आम्ही पंधराच मागतोय. म्हणजे एक सरकारी कार्यालयानुसार आम्हाला पैसे मिळत नाहीत. त्यामुळे गावामध्ये गावचा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, जे जे शेतीशी निगडीत काम करणारे आहेत, व्यावसायिक असतील, ते सुद्धा आज कर्जबाजारी या सरकारी धोरण झालेले आहेत. आणि हे निघाले झपत्या करायला गरीबाच्या घरी पावसा पाण्याचं घर बांध करायला. सरकारला माझं मी स्ट्रिक्टून सांगणार आहे, लय दम असेल तुमच्यात तर मल्ल्या नऊ लाख कोटी घेऊन पळालेला आहे तो पहिला आणा. महाराष्ट्र नील होतोय नऊ लाख कोटीत, सगळा महाराष्ट्र. अगदी फायनान्सचं कर्ज असेल, एज्युकेशनचं लोन असेल, सातबारावलं कर्ज असेल. आणि देवेंद्र फडणवीस काय म्हणले होते इलेक्शनच्या आधी, शेतकऱ्याचा कोरा सातबारा कोरा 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 करणार आहे. कुठे गेला? तोंड लय वाईट आहे माझं, पण लय वाईट बोलले मी, तुम्ही म्हणताल की कुणी म्हणन नाना लय वाईट बोल. अरे ज्या आम्ही ज्या वंशाला गेलेलो शेतकऱ्याच्या घरदार राबताय आणि आमच्या सातबाऱ्यावर कर्ज हटत नाही, आमच्या डोक्यावर कर्ज हटत नाही, चालणार नाही. गावात जर कुणी जर असा सक्तीच्या वसुलीला आला तर आसाडाने फोडून काढेल, कलेक्टर असू नाही तर तहसीलदार असो.
कायद्यानं वागायचं आणि कायद्यानं सांगितलेलं ऐकून घ्यायचं. यांच्या जप्तीमध्ये साधं ह्यांना नोटीस सुद्धा नाही आणि ऑर्डर झाली जप्तीची. अरे ह्यांचं ऐकून घ्यायला पाहिजे, दोघांना नोटीस पाठवायला पाहिजे, दोघांचं ऐकून घ्यायला पाहिजे. कोण शहाणा होता ऑर्डर करायला? कलेक्टरचं डोकं ठिकाणा आहे का? एक्स पार्टी कसा निकाल देतो, कसा तहसीलदारला आदेश सोडतो? आम्ही अजिबात घाबरत नाही जेलला आणि फाशीला, कारण इंग्रज जी घालवल्यात ते पूर्वज आमचे फासाव गेल्यात म्हणूनच घालवल्यात. आणि हे गोरे जाऊन जर ही काळी अवलाद आम्हाला त्रास देत असेल तर त्याच पद्धतीचं आम्ही उत्तर देणार. याच्यापेक्षा आम्ही यांना काही सांगणार नाही. नीट सबुरीनीच लोकांना वागवावं, कारण आज अतिवृष्टी मागे आहेत, यातून पिकवलंच कसं तरी त्याला निर्यात बंदी आहेत, आवक जास्त झालं म्हणून लूट आहेत, कुणी पैसे बुडवणार आहे शेतकऱ्याचं. इथं सरकारचं डोळं दाखलं काय? म्हणजे सरकारने जर त्याचं काम व्यवस्थित केलं तर ग्रामीण भागामध्ये एक बी माणूस कर्जबाजारी राहणार नाही. आम्ही सबसिडी मागत नाही, कर्जमुक्ती मागत नाही. आज या भावानं उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा दिला पाहिजे आणि सरकारला जमत नसेल तर निर्यात बंदी सर्व शेतीमालावल्या काढल्या पाहिजे, इंटरनॅशनल मार्केट सगळं खुलं केलं पाहिजे, परदेशातलं आम्हाला सुधारित तंत्रज्ञान दिलं पाहिजे. एक बॅगला तीस क्विंटल सोयाबीन होणार अमेरिकेत बी आहे, त्याचं नाव आहे जीएम, जेनेटिकल मॉडिफाईड, ती आम्हाला देत नाही आणि आम्हाला देतात आठ आठ क्विंटल होणार, त्याला बावीस फवारण्या करावं लागते शेवटपर्यंत, कारण ह्याचं पेस्टिसाइड खपायसाठी आम्हाला नकली बी, नकली खत, नकली दूध, दुधाच्या भेसळमध्ये जन्मठेपेची तरतूद होती, या सरकारने ती काढली आणि दंडाची तरतूद केली. कुणासाठी केली? कोण भेसळ करतो दुधामध्ये? सांगावाली प्रमाणित दूध घालणार आहे का पैसे? म्हणजे अनेक बाजूनी खेड गाव, आमचा गाव गाडा पूर्ण कर्जाने घेरलेला आहे. त्यामुळे शेतकरी संघटना कुणी असू, जप्त्या निलावाचं जर नाव काढलं शेतकऱ्याचं तर त्याची तिथं समाधी केल्याशिवाय मी गप बसणार नाही. माझं नाव शिवाजी नानकिले, मी क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेड म्हणून माझी महाराष्ट्रावर नियुक्ती आहे, महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष म्हणून. आणि क्रांतिसिंह नाना पाटलाच्या मार्गाने झाला नीट करणार आम्ही.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा कर कर्जा नहीं देंगे,
बिजली का बिल भी नहीं देंगे,
कर कर्जा नहीं देंगे.
बिजली का बिल भी नहीं देंगे. पिकलं तवा लुटलं,
शेतकरी आता देणं घेणं फिटलं.
पिकलं तवा लुटलं,
अ, आता आपण बोलताना असं म्हणालात की अ, एक लाख रुपये तहसीलदारांना वगैरे द्यावा लागतो.
दिलाय.
अ, आता जे जप्ती करण्यासाठी येणार आहेत त्यांनी दिला असं तुम्हाला म्हणायचं काय?
हा त्याच्यात वाय नाव आहे बाबा तहसीलदारचं, मग कुणाला दिल्यात नाव नाही त्याच्यामध्ये. बँकेचा वसुली अधिकारी काय म्हणतो, जप्त्या जेव्हा आम्हाला काढावं लागते एखाद्याच्या तेव्हा लाख लाख रुपये आम्हाला तहसीलदारला द्यावं लागतात. आणि ही रेकॉर्डिंग आम्ही कुणाला बी द्यायला उपलब्ध आहे माझ्यापाशी.
तहसीलदाराला द्यावे लागतात म्हणजेच अ, आता तुम्ही रेकॉर्डिंग आम्हाला देणारच आहे ते, त्या रेकॉर्डिंग मध्ये तसा उल्लेख वगैरे आहे का की तहसीलदाराचं नाव
हो हो,
होय,
वगैरे?
तहसीलदार असं म्हणलेलं आहे त्यात.
तहसीलदार स्पेसिफिक शब्द.
आणि वसुली अधिकारी म्हणतात इकडून की तुमची मिटवून टाका, थोडक्यात थोडक्यात मिटवा, आणि नाहीतर मग आम्हाला जप्त्या काढावं लागतात, ते फुकट होत नाही. पुन्हा ती तहसीलदारला लाख लाख रुपये द्यावे लागतात, मग ते बी तुमच्या पुन्हा वसुली बसती. मग इथपर्यंत त्याची चर्चा आहे.
आज साधारण तुम्ही किती वाजल्यापासून इथे बसलेला आहात?
सकाळी दहाला आलोय, ऑफिस टायमिंग सकाळी दहाला उघडतं चालू होतं आणि साडेपाचला बंद होतं. आता साडेपाचच्या जर पुढे कुणी दारात वसुलीला आला तर चोर समजून बडवायचा,
चोर
म्हणजे आता या पुढच्या काळामध्ये जर समजा अ, संध्याकाळी साडेपाच ते सकाळी सहा वाजेपर्यंत जरी कोणी आला तरी तुम्ही
हाला दरोडेखोर समजूनच गावबाऱ्यांनी मारायचा की गावात दरोडेखोर आलं आणि म्हणून आम्ही हाणला.
दहा वाजेपर्यंत
दुधाला दर नाही असं तुम्ही म्हणताय, पण प्रत्यक्ष ग्राहकाला ज्यावेळेस दूध घ्यावं लागतं त्यावेळेस त्याला भरमसाठ पैसे मोजून दूध घ्यावं लागतं.
ते बी पाणी वतून मधले पाणी वतत्यात, बेसळ करत्यात, म्हणून तर जन्मठेपीची तरतूद काढली.
दोन झिरो तीन झिरो फॅटचं दूध आहे तुम्हाला खायला,
दूध संघावाले आमच्याकडून घेताना तीन पाचच घेतात आणि तुमच्या पिशवीमध्ये भरताना तीन झिरोच असते, क्रीम काढून पाणी वतून.
क्रीम काढून
चौदा लोक आणि चौसष्ट कोटी
आणि ते बिन आणि
पण त्याची
चौदा आणि चौसष्ट फरक सांगा.
दूध तयार होतंय देशामध्ये चौदा कोटी लिटर आणि त्याची विक्री किती आहे?
विकलं जाते.
चौसष्ट कोटी,
चौसष्ट कोटी लिटर.
पन्नास कोटीचा घोटाळा.
कोण फाशी देणार कोणाला? चाचा पोलीस मध्ये, भतीच्या स्मगलिंग मध्ये. आणि आम्हाला सांगतात कायदा पाळा.
जागतिक आरोग्य जागतिक आरोग्य संघटनेचा रिपोर्ट आहे.
अ, आज तुम्ही सकाळपासून अकरा वाजल्यापासून म्हणजे दहा वाजल्यापासून इथं
ते आमचे कार्यकर्ते, त्यांनी आम्हाला इथं निमंत्रण दिलं, माझ्यावर असं असं संकट आलेलं आहे. महाराष्ट्रात कोणाही संकट असे आले तर आम्ही त्याच्या मदतीला धावून जातो की भावा तू मरू नको, आत्महत्या करू नको, या सर देण्याला काही घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत.
अ, महाराष्ट्रातल्या अ, तमाम शेतकऱ्यांना तुम्हाला आव्हान करायचं का असं की बाबा जर समजा एखाद्याचं कर्ज असेल तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत?
महाराष्ट्रातील ज्या बी शेतकऱ्यांकडे कर्ज असेल त्याला आम्ही मदत करायला तयार आहे.
तो संघटनेचा.
आणि ते कर्ज त्याच्यावर आणती काय, ते सरकारी धोरणानं ते पाप आहे.
अ, तो संघटनेचा सदस्य असावा असा काही नियम वगैरे आहे?
नाही, संघटनेचा आमच्याकडे आला तरी नसला तरी बी आम्ही त्याला म्हणतो चला आलाय, त्याला उशिरा कळाला,
काय नाही,
बरं.
असं काही नाही, तो आमच्याकडं आया असावाच, पण कुणी जर आला रडत तर त्याला न्याय द्यायचं काम आम्ही करतो.
म्हणजे शेतकरी म्हणून जर तुमच्याकडे आला तर तुम्ही त्याला न्याय देणार.
होय, ही शिकवण आम्हाला रघुनाथ दादांनी सांगितली आमच्या, की आपलं काम ते आहे, कुणाला मरून द्यायचं नाही आणि कोण आपल्याला मारायला आला तर त्याला आता सोडायचा नाही.
अ, आता आज एक ठीक आहे, आज साडेपाच वाजून गेलेले आहेत. जर कदाचित उद्या यांच्या घरावरती जप्ती करण्यासाठी अधिकारी आले
बेकायदेशीर असणार
आता परत यांना निवेदन काढावं लागेल, नोटीस काढावं लागेल आणि मग पुन्हा ते जाहीर झाल्या होईल त्यावेळेस बघू परत.
तर तुमचे
असं एक गपचीप यावं लागणार नाही कुणाला यात.
नाही, तुमची पुढची दिशा काय असणार आहे?
पुढची दिशा हीच, जो कुणी येईल त्याला सरळ सांगायचं चल वाट्याव गावात, या फारकाचे पैसे आमचे दे आणि मग तुझे लगे भरून टाकतो, खाबाल्याचे पैसे मी भरतो, हे पैसे द्या ना आमचे.
पैसे.
अं, आता या शेतकऱ्यावरती साधारण किती कर्ज होतं आजचं?
ती म्हणतात पाच लाख चार लाख, मी म्हणतो एक रुपया नाही. कारण का, कर्ज घेण्याची पद्धत अशी असते, मला जी माहिती आहे, व्यापारासाठी कर्ज घेतलेलं आहे दुकानासाठी, मग दुकानात माल भरायचा असेल तर ह्या एजंट कोण किंवा ह्या यांचं जर माल घेतला तर यांनी बिल बँकेला द्यायचं आणि मग बँकेने डीडी यांना द्यायचा आहे, असा तो व्यवहार आहे.
अं, वेळ लागेल मला, जाऊ आता.
ऊसावर फार म- गंभीर आरोप केले तुम्ही, त्या संदर्भात काय
माझ्याकडं ज्या वेळेस ऊसाची एखादी होराटी काढली जाते, म्हणजे पाडेगाव असेल, वसंतदादा इस्टेट असेल, पाडेगावच्या माझ्याकडे आकडेवारी उपलब्ध आहे.
गहू नाही होता की? हा, चालेल चालेल. हो हो.
शहाऐंशी झिरो बत्तीस जर अडचणी असेल तर त्याला पंधरा पंच्याहत्तर रिकव्हरी आहे, म्हणजे दीड क्विंटलच्या पुढे साखर पडते. आणि या वर्षी सगळ्या कारखानदारांनी साडेआठ रिकव्हरी, सात रिकव्हरी, म्हणजे अर्धी चोरी केली साखर कारखानदारांनी, तरी बी वेळेला पैसे नाही शेतकऱ्याचं. म्हणजे आणि पुन्हा आमचे शेतकरी काय म्हणतात माहिती का यांना, हे आमचे भाग्यविधाते, बाप कर्जात मेला, आम्ही कर्जात मारायचं, मागची कर्जात मारणार, ह्या राज्यकर्त्यांच्या धोरणामुळे हे सगळं.
बोलणार?
दुसरं कोण बोलणार? त्यांच्याकडे कॉल माईक, कॉल माईक.
मुळात आजची जी ताब्याच्या बाबतीतली जी कारवाई आहे ती पूर्णपणे बेकायदेशीर कशी आहे ह्याच्या बाबतीत एक सहकार आयुक्त पुणे यांचं एक परिपत्रक आहे. ह्याच्यामध्ये विशेष वसुली अधिकारी यांनी काम करत असताना एक रीट याचिका आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडली, त्याच्यामध्ये अडुसष्ट छत्तीस ऑब्लिक दोन हजार आठ जनकल्याण सहकारी बँक विरुद्ध विभागीय सहाय्यक निबंधक सहकारी संस्था, ह्याच्यामध्ये हायकोर्टाने क्लिअर डायरेक्शन दिलेले आहे की ह्याची पडताळणी व्हायला पाहिजे आणि असं बळजबरीने जाऊन ताबा घेता येत नाही. आम्ही आज जर वसुली अधिकारी आले असते किंवा त्याचबरोबर तहसील कार्यालयाचं महसूल खात्याचं जर कोण आलं असतं तर त्यांना आम्ही हेच परिपत्रक दाखवलं असतं आणि ह्या परिपत्रकान्वये अशा पद्धतीने बेकायदेशीर ताबा घेता येत नाही अशा स्वरूपाचं हे परिपत्रक आहे. आणि जर लवेकर साहेबांचं जर हे परिपत्रक आहे, राज्य सरकारच्या वतीनं त्यांनी हे परिपत्रक ह्या पुस्तकामध्ये हे बघा शासकीय परिपत्रक आहे, ही पुस्तक आहे, ह्याच्यामध्ये अनेक परिपत्रक आहेत आणि ह्या परिपत्रकाचं उल्लंघन करू नये असं आम्ही त्यांना ठणकावून सांगणार होतो.
आणि आपण त्यांना नोटीस पाठवली होती.
त्याचबरोबर त्याचबरोबर आम्ही Tata Institute of Social Science ह्याच्यामध्ये आज त्यांना ज्या अगोदर एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनामध्ये आम्ही हे पटवून दिलं होतं की आमच्या कोणत्याही शेतकऱ्याच्या शेतमालाला उत्पादन खर्च भरून निघेल एवढा भाव दिला जात नाही आणि त्याच्यामध्ये प्रत्येक शेतमालाला हे मायनसमध्ये पैसे दिले जातात. ह्याच्या बाबतीत Tata Institute of Social Science यांनी पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन नंबर एकशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार चार ह्या याचिकेमध्ये हायकोर्टाने क्लिअर डायरेक्शन दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या कोणत्याही शेतमालाला भाव मिळत नाही आणि जर आम्हाला भावच मिळत नसेल, उत्पादन खर्च भरून निघत नसेल तर आम्ही कोणतीही कर्ज फेडू शकत नाही. आमच्यावर असलेलं कर्ज हे अनैतिक आहे, सरकारच्या धोरणामुळे झालेलं आहे. आणि ही बाब दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भाजपवाल्यांना कळाली होती, म्हणून भाजपने हा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. आणि ह्या जाहीरनामामध्ये त्यांनी सांगितलं होतं की शेतीमालाला उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा देऊ, परंतु असा कोणताही शेतमालाला भाव त्यांच्या गेल्या जवळपास बावीस वर्ष बारा वर्षाच्या कालावधीत कधीही मिळालेला नाही आणि त्यांनी आमच्या शेतकऱ्याच्या स्वप्नाची सर्व राखरांगोळी केलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे दाखवायचं आहे की शेतकऱ्याची जी शेतमालाची जी किंमत ठरते ती गन्ने की मूल्य नीती दोन हजार बावीस तेवीस चीनी मोसम कृषी लागत एवं मूल्य आयोग हे जे आहे राज्य सर केंद्र सरकारच्या माध्यमातून हे पुस्तक दरवर्षी हे होतं. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल की त्यांनी आमच्या लागणीचा खर्च कर्नाटक सरकारने तर कळवलाय तीनशे बावन्न रुपये अडीच एकराचा आणि आमच्या राज्य सरकारने कळवलाय पाच हजार एकशे त्र्याऐंशी रुपये. म्हणजे दरवर्षी शेतमालाच्या किमती वाढत असताना ह्याच्यात मात्र तुम्हाला दरवर्षी शेतमालाच्या किमती कमी झालेल्या दिसतात. आणि ह्या कमी म्हणजे किती तर जवळपास साठ टक्केपर्यंत कमी झालेल्या आहेत. म्हणजे दोन वर्षापूर्वी जी वस्तू आम्हाला शंभर रुपयाला मिळत होती ती आता चाळीस रुपयाला मिळते. असं जर आमच्या राज्य सरकारने केंद्र सरकारला कळवलं असेल आणि हा जर आधार घेऊन जर राज्य केंद्र सरकारने जर एफ आर पी जाहीर केली असेल तर ह्याच्यासारखी शोकांतिका नाही. आणि ह्याच्यामुळे शेतकरी आत्महत्येला प्रवृत्त होतोय आणि शेतकरी कर्जबाजारी होतोय. त्याचबरोबर पाडेगाव संशोधन केंद्र जे आहे ऊस संशोधन केंद्र, त्याच्यामध्ये ऊसाचा रिकव्हरी बेस शहाऐंशी झिरो बत्तीसला जवळपास पंधरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के दाखवला जातोय. आणि आपल्या तालुक्यातील निराभीमा असेल, कर्मयोगी असेल, हा कारखाना कधीही दहा टक्के रिकव्हरीच्या पुढे जात नाही. हे मॉलिशस करतात आणि सरळ सरळ फसवणूक आहे.
दौंड शुगर.
एका बाजूला गुजरातमध्ये साडेचार ते पाच हजार रुपये ऊसाला भाव मिळतो आणि आपल्या तालुक्यात मात्र, इंदापूर तालुक्यात मात्र अडीच हजाराच्या पुढे जायचं नाही असा येडा ह्या इथल्या राज्यकर्त्यांनी उचललेला आहे. म्हणजे आम्हाला टनाला जवळपास दोन दोन हजार रुपये कमी द्यायचं पाप हे जर राज्यकर्ते करत असेल तर आमचा शेतकरी वर्ण ब्रह्मदेवाने जरी आम्हाला आशीर्वाद दिला तरी आम्ही कर्ज फेडू शकत नाही. म्हणजे तुम्ही बघत असेल एका एका कारखान्याचा तर चेअरमन आता कोण झालाय तर राज्याचा उपमुख्यमंत्री झालाय. म्हणजे नेमकं ह्यांना झालंय काय हे सुद्धा बघितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर इंदापूर तहसील कार्यालय नेमकं बँकांची दलाली करतंय काय हा सरळ सरळ प्रश्न ह्या ठिकाणी उपस्थित होतो. माझं तर मत आहे की ह्या तहसीलदारांची चौकशी लागली पाहिजे आणि त्या संबंधित वसुली अधिकाऱ्याचं रेकॉर्डिंग आम्ही पोलीस स्टेशनला द्यायला तयार आहे. संबंधित कोणता तहसीलदार एक लाख रुपये पर प्रकरणाला घेतोय हे एकदा तपासलं पाहिजे. भ्रष्टाचाराला पाठीशी घालणारे सुद्धा भ्रष्टाचारी आहेत. त्याच्यामुळं अशा पद्धतीची जर इथून पुढे तालुक्यात किंवा जिल्ह्यात, राज्यात कुठं जर शेतकऱ्यांच्या जप्त्या व्हायला लागलं तर त्याला ठामपणे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून विरोध केला जाईल. त्याचबरोबर कायदेशीर बाबीही बघितल्या जातील आणि संबंधित वसुली अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अतुल बोल.
ओके माले.
कॉल नाही
तसं नाही, तसं नाही. ऐका ऐका, सिंपल प्रश्न विचारा सोन कांबळे साहेब त्यांना.
नाही, सिंपलच विचारायचं.
म्हणजे काय होईल?
अं, तुमचं नाव काय आहे आणि काय प्रकरण होतं पूर्ण?
सचिन आ- आ- माझं नाव सचिन सुभाष खबाले आहे. मला अडचण आल्यामुळे मी दुकानासाठी त्यांच्याकडून प्र लोन घेतलं होतं. लोन घेतल्यानंतर अ, पूर्ण नाही मिळालं मला.
पूर्ण नाही मिळालं, पूर्ण नाही मिळालं.
लोन पूर्ण मिळाल्यानंतर मिळालं नसल्यानंतर परत हप्ते चालू केले. हप्ते चालू केल्यानंतर मी रेग्युलर हप्ते भरत होतो कोरोनाच्या आधी. कोरोनानंतर भावाला कोरोना झाल्यामुळे हप्ते तटले माझे. अन त्यावेळेस नंतर मी त्यांच्या संगत बोलणं चर्चा झाली, त्यांचाच फोन आल्यावर चर्चा केली की सेटलमेंटसाठी करा, काय असेल ते कमी जास्त करा. पण त्यांनी सांगितले की तुमची मूळ मुदतच पाच लाख रुपये आहे, तुम्हाला तेवढीच भरावं लागेल आणि त्याच्यात आपण हप्ते जे भरले होते दे दीड दोन लाख रुपये ते कट होणार नाहीत, तुम्हाला वरून आठ लाख रुपये भरावे लागतील. असं त- ते व्याजातच पहिली रक्कम जमा झाली असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी परत असा उल्लेख केला फोन लावल्यानंतर की तुम्हाला ज्यावेळेस तुमची जप्ती येईल ती जप्ती तुम्हाला तहसीलदारला किंवा पोलीस स्टेशनला ह्यांना सगळ्याला लाख रुपये खर्च होतो आमचा, ते खर्च सुद्धा तुमच्यात मांडला जाईल आणि तिथनं पुढे तुमची कारवाई होऊन तुमच्या घरावर जप्ती आली जाईल.
अं, म्हणजे तहसीलदार किंवा पोलीस स्टेशनला देण्यासाठी जो खर्च केला जातो एक लाख रुपये, तो देखील तुमच्याकडून वसूल करण्यात येईल.
हा. अ- अ- हो, आमच्याकडून वसूल केला जाईल असं त्यांनी आपल्याला उल्लेख केला त्यात. आपल्याकडे रेकॉर्डिंग ही सगळं आहे.
बरं.
हा.
अं, साधारण किती रक्कम तुम्हाला भेटली होती आणि कितीचं कर्ज होतं?
अ, पाच लाख भेटले होते, रक्कम पाच लाख घेतली होती आपण, त्याच्यातनं आपण दोन लाख रिटर्न केले ते त्यांना.
हां हां हां
पण त्यांनी ते रक्कम सांगितलं व्याजातच जमा झाली, तुम्हाला आठ लाख रुपये आता भरावं लागते रेग्युलर.
अं, पाच लाखाचं कर्ज होतं. पाच लाख तुम्हाला पूर्ण मिळाले होते का?
तीन टप्प्यात मिळाले होते, पण आपण त्यांना माघारी बी करत होतो, पण त्यांनी माघारी करण्याचा विषयच घेतला नाही.
कर्ज मंजुरीसाठी किती कमिशन दिलं?
क- आणि कर्ज मंजुरीसाठी बी कमिशन घेतलं होतं आपल्याकडून आधी
बँक मॅनेजर
पाच पाच लाखातले किती पैसे त्यांना तुम्हाला द्यावे लागले?
बँकने, बँकांची. त्यांनी आपल्याला पाच मधले चार ऐंशी दिलते.
पाच सत्तर नावं पडले
हा, पाच सत्तर नाव आहे त्यातले आपल्याला चार ऐंशी दिलते. आणि
चार
म्हणजे जवळपास एक लाख रुपये,
चार ऐंशी मधनं बी साहेब लोकांना वीस हजार गेलते. चार ऐंशी
म्हणजे लाख सव्वा लाख रुपये.
म्हणजे तुम्हाला ते पूर्ण कर्ज मंजूर करण्यासाठी वीस हजार रुपये खर्च आला असं म्हणावं लागेल.
मधनं बी नाही, आधी पाच लाख सत्तर हजाराचं कर्ज मंजूर झालं, त्यातनं आपल्याला त्यांनी चार ऐंशीच दिले.
हां, मग ते वीस हजार गेले कुठं?
साहेब.
अहो, पाच सत्तर म्हणजे नव्वद.
वीस कसे नव्वद हजार गेले.
हा, नव्वद हजार कुठे गेले?
नव्वद हजार त्यांनी दिलेच नाहीत. ते प्रोसेसिंग फी हिन त्याच्यातच म्हणले, ती घेतले माघारी. आणि परत नंतर प्रकरण करायसाठी एक जण होते, त्यांना वीस हजार आपण वरून दिले ते.
हा
हा, म्हणजे आपल्याला टोटल आपल्याला पंच साडेचार लाखच हातात भेटले होते.
एक लाख दहा
पाच सत्तर मधले आपल्याला साडेचार लाखच हातात दिले ते.
आणि दोन लाख
एक लाख दहा हजार
आणि त्याच्यातनं दोन लाख फेडले
दोन
मधील
होते आपण.
लाख लोन आता
एक लाख दहा हजार मधील त्यांच्याकडे अनामत काय ठेवून घेतली का ते सगळे असं बुडीतच गेले?
बुडीतच गेलेत. अनामात काही सुद्धा नाही, रुपया सुद्धा नाही अनामात. आपला हप्ता भरलेला ते सुद्धा म्हणते ते याजातच गेले तुमचे, तुम्हाला वरनं लागलेले या सगळं मिळून आठ लाख अजून भरावं लागते.
हा, कुठली बँक आहे? जरा त्या बँकेचा उल्लेख करता येईल का?
I F L म्हणून नाव आहे बँकेचं. अकलूज मध्ये त्यांचं ऑफिस आहे, फायनान्स आहे अकलूज मध्ये फायनान्स आहे.
कुठं ऑफिस आहे?
त्यांनी काय आपल्याला सांगितलं नव्हतं कुठं आहे ऑफिस, हे काहीच नाही. आपलं ऑफिसची नाही, ऑनलाईन बोलणं हे केलं तर ऑनलाईन हप्ता आपण भरत होतो, अकाउंटवरनं जात होते.
बरं,
त्यांनी ऑफिसशी काही दाखवलं नव्हतं.
चार लाखाची वसुली दहा लाखाकडे गेली.
ऑनलाईन तुम्ही अकाउंटवरून तुमचे पैसे कटवले आहेत तर तुमच्याकडे प्रोसिजर असेल पूर्ण.
हो, कट केले. हो, आहे आहे आहे. त्यांच्याकडे बी आहे ना, आपल्याकडे बी आहे प्रोसिजर, काही अडचण नाही तशी. आणि त्यांनी आपल्याला जी रेकॉर्डिंग मध्ये उल्लेख केलाय का नाही की तुमची ही रक्कम सगळी पहिले हे जी याजातच कट होती, जी वरनं जी याज लागले आणि ही प्रोसेसिंग फी तलाठी तहसीलदारला दिलेली ते जी सगळी खर्च झालेला लाख रुपये ते बी तुमचा त्याच्यात ऍड होणार आणि ते सगळं मिळून तुम्हाला रक्कम भरावं लागेल.
अ, आज जी तुमच्या घरावरती जप्ती येणार होती त्या संदर्भात तुम्हाला काही नोटीस वगैरे किंवा तुमचं बोलणं चर्चा वगैरे काय झाली?
हा, का पहिल्या नोट आधी काही चर्चा झाली नव्हती त्यावेळेस. त्याला आता वर्ष झाले एकदा चर्चा झाली, साहेब लोक आले ते बारामतीहून, ते सेटलमेंट करा.
हं.
मग त्यावेळेस मी म्हणलं आम्हाला दोन अडीच लाख रुपये मध्ये सेटल द्या, तुम्हाला भरून टाकतो तीन टप्प्यात. ते म्हणले नाही नाही, आधी पैसे तुम्हाला भरावे लागतील साठ सत्तर हजार रुपये, नंतर तुम्हाला.
मग तुम्हाला आज कसं कळलं की आपल्या घरावर जप्ती येणार आहे?
आपल्याला आधी त्यांनी आता परत पंधरा दिवसापूर्वी एक नोटीस दिलंय ना आपल्याला.
पंधरा दिवसापूर्वी.
हा, दिलंय नोटीस, पंधरा दिवसापूर्वी नोटीस दिलंय, त्याच्यामुळेच आपल्याला माहित झालं ना की जप्तीचा आदेश डायरेक्ट आलाय म्हणून.
अं, याच्या अगोदर काय चर्चा करण्यासाठी बोलवलं होतं तुम्हाला?
काहीच नाही, काहीच नाही, चर्चा काहीच झाली नाही आपल्याला, कागदपत्री तर चर्चा काहीच नाही, फक्त बोलणं नाही दिला.
तुमचं म्हणणं मांडण्यासाठी तुम्हाला वेळ दिला का नाही मग?
म्हणणं मांडण्यासाठी नाही, कशासाठी नाही, डायरेक्ट नोटीसच आलं. आपणच त्यांना दोन वेळा होऊन फोन केलता, तुमचं सेटलमेंटचं कुठपर्यंत आलंय. मग ती सर म्हणले डायरेक्ट आधी पेमेंट भरा मग सेटलमेंटचा लेटर येतंय, म्हणजे पैसे भरल्याशिवाय सेटलमेंटचा लेटर येणार नाही म्हणून त्यांनी डायरेक्ट सांगितलं होतं.
पुरेपूर फसवणूक आहे.
हा.
कोण बोलणार आहे? द्या घोषणा, चला.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा कर कर्जा नहीं देंगे, कर कर्जा नहीं देंगे. शेतकरी
रघुनाथ दादा तुम आगे बढ़ो, रघुनाथ दादा तुम आगे बढ़ो. पिकलं तवा लुटलं, एक रुपया सरकारचं देणं लागत नाही शेतकरी महाराष्ट्रातला.
नाही नाही नाही.
हं?
पाहुणे.